नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आणि आज आहे मंगळवार आणि माझी सगळी कामं आवरलेली आहेत. माझी देवपूजा, माझी अंघोळ, माझी झाडू फरशी आणि कपडेसुद्धा धुवून झालेले आणि माझा मुलगाही आज शाळेत गेलेला आहे, त्यामुळे आज सगळी माझी कामं लवकर आवरलेली आहेत. पोळी भाजी स्वयंपाक सगळा सगळा तयार आहे माझा. आणि आज मी तुमच्यासाठी एक छान अशी रेसिपी घेऊन येणार आहे. तर त्याला आमच्याकडे थापीवडी असं म्हटलं जातं. आणि ती आमटी आपण रस्सा जो करतो ना, साधा वाटणाचा रस्सा, तर त्याच्यामध्ये टाकूनही वडीचा रस्सा असा वगैरे पण ती छान लागते. तर मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीनं थापीवडीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण थापीवडीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया.
मंडळी, मी इथे ना थापीवडीसाठी 2 मिरच्या, कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे आपलं बेसन पीठ. फक्त बेसन पीठ वापरणार आहे मी थापीवडीला, दुसरं कोणतंही पीठ वापरणार नाही आहे. तर मी आत्ता लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची पहिल्यांदा बारीक करून घेते आणि मग पुन्हा भेटते.
तर मंडळी, आता काय करायचं, थापीवडीसाठी आहे ना मी तर तेल तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि जिऱ्याची छान अशी फोडणी करून घ्यायची. आपण जसं पिठल्याला करतो ना सेम तसंच करायचं, फक्त आपलं पिठलं कसं आपण थोडं घट्ट करतो तर त्याच्याऐवजी हे सॉरी पिठलं आपण थोडं पातळ करतो तर त्याच्याऐवजी हे थोडंसं घट्ट करायचं. आणि मगाशी मी वाटणामध्ये सुद्धा लसूण घातला होता, तर त्याच्यामध्ये आता पुन्हा एकदा फोडणीमध्ये पण मी थोडासा लसूण घालणार आहे. थोडा वाट चेचून लसूण घालायचा आणि हे छान परतलं की याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडासा हिंग, हिंगाने पण एक छान टेस्ट येते. आणि आपण मगाशी वाटण केलं होतं ना हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं, तेच भांडं घेऊन थोडंसं आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी घालायचं.
आता इथे मी मगाशी वाटण टाकताना शॉर्ट घ्यायला विसरले, तर मी आता त्याच्यामध्ये वाटण पण टाकलं होतं आपण लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचं केलेलं वाटण. आणि ना आता उकळी आलेली आहे पाण्याला छान, तर ह्या पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत चवीप्रमाणे. तुमच्या अंदाजाने तुम्ही चवीप्रमाणे मीठ टाकू शकता ह्याला. आणि थोडं जास्त खारट पण नाही करायची, नाही तर मग खारट झाली की मग ते चांगलं नाही लागत आपल्याला खायला ती वडी. आणि हे परत एकदा सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये ना पीठ सोडताना आहे ना हळूहळू सोडायचं, एकदम जास्त एकदम पटकन जर पीठ टाकाल तर त्याचा गोळा तयार होऊन बसतो आणि मग ते होत नाही व्यवस्थित. तर त्याच्यामुळे ना पीठ नेहमी असं सोडायचं आणि एकदम हळूहळू, तुम्ही बघू शकता मी किती एकदम हळूहळू टाकते. आणि एका हाताने ना कंटिन्यू असं पाणी हे हलवत राहायचं. आता हे जोपर्यंत घट्ट मिश्रण तयार होत नाही तोपर्यंत याच्यामध्ये बेसन पीठ जेवढं बसेल तेवढं अंदाजाने टाकत राहायचं. तुम्ही बघू शकता माझा इकडे दुसरा हात कंटिन्यू चालू आहे, मी तो थांबवलेला नाही आहे, त्याच्यामुळे अजिबात जास्त अशा गुठळ्या होत नाही आहेत. थोड्याशा गुठळ्या होतातच कारण गरम पाणी असतं आणि वरून आपण नॉर्मल टेम्परेचर सॉरी, नॉर्मल टेम्परेचरचं आपण पीठ टाकतो, पण जास्त अशा गुठळ्या झालेल्या नाही आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि असंही कंटिन्यू हलवत हलवत पीठ टाकून घ्यायचं. पीठ अजून लागणार आहे आपल्याला. छान उकळी फुटलेली आहे. बेसन आपण जे पिठलं करतो ना, तर पिठल्याला सुद्धा असंच करायचं असतं. म्हणजे पिठलं करताना सुद्धा गाठी होत नाहीत, गुठळ्या होत नाहीत. बघू शकता तुम्ही, अजून ह्याच्यात बेसन पीठ बसतंय आपलं. पूर्ण असं घट्ट होईपर्यंत हे पीठ घालायचं याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, अजून पण थोडंसं पीठ बसेल याच्यामध्ये. आपण अजून याला पीठ घालणार आहोत. अजून थोडंसं पीठ लागेल आपल्याला याच्यासाठी. अजून थोडंसं पीठ घालूया त्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, आता त्याला उकळी फुटायला लागलेली आहे. आणि आता हे ना मी छान फेटून म्हणण्यापेक्षा छान मिक्स करून घेते. असं उचललं गेलं पाहिजे बेसन पीठ, म्हणजे तो असा घट्ट गोळा झाला म्हणायचं. कुठेही खाली लागलेलं नाहीये, कुठेही खाली वेस्ट गेलेलं नाहीये. आणि हे असं आपलं आता मिश्रण तयार आहे. मी याला 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे आणि याची एक वाफ काढून घेणार आहे. मंडळी, आता आहे ना आपलं पीठ तयार झालेलं आहे, तर तोपर्यंत आहे ना मी ताटाला तेल लावून घेणार आहे. आणि इथं मी बारीक असं खोबरं किसून ठेवलेलं आहे जे आपण वरून घालणार आहोत. तर आता हे ताटाला मी छान असं सगळीकडे तेल लावून घेते, जेणेकरून काय होतं, आता आपल्याला तिथं वडी थापायची आहे ना ताटावरती, तर वडी थापताना आहे ना ते चिकटत नाही. आता मी काढून घेते हे मिश्रण सगळं.
हे बघा, हे आपलं मिश्रणाचा गोळा कसा छान तयार झालाय. आणि हे जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंतच थापायचं. भाजतंय हे थोडं, पण नाहीतर एकदा थंड झालं ना की मग हे थापलं जात नाही. आणि जेवढं आपल्याला पातळ थापता येईल ना तेवढं पातळ हे मिश्रण थापून घ्यायचं. तुम्ही बघू शकता खूप जास्त गरम आहे हे, वाफा येत आहे त्याला. म्हणतात ना, आधी हाताला चटके तेव्हा मिळे भाकर. अरे संसार संसार तसंच आहे हे. जर छान छान टेस्टी खायचं असेल तर हे थोडंसं आपल्याला सहन करावंच लागतं. हे बघा, आपलं मिश्रण छान असं थापून तयार झालेलं आहे. आणि आता याच्यावरून मी गार्निशिंगसाठी म्हणून थोडंसं, हे काय ओलं खोबरं नाही आहे, सुकं खोबरं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर तुम्ही ओलं खोबरंसुद्धा टाकू शकता, त्याने अजून छान टेस्ट येईल. माझ्याकडे काय ओलं खोबरं नव्हतं म्हणून मी सुकंच खोबरं वापरलेलं आहे. आणि थोडं खोबरं टाकून पण वरून थोडंसं थापून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, छान असं आपलं हे थापून झालेलं आहे. आता थोडं थंड झालं की वड्या पाडायच्या, मग दाखवते मी पुन्हा तुम्हाला. हे आपलं मिश्रण आता थंड झालंय मंडळी, तर मी आहे ना त्याच्या वड्या पाडून घेते. तुम्ही बघू शकता वड्या किती नीट आणि क्लीन पडतायत, कुठंही सुरीला काहीही चिकटत नाहीये. आणि पातळ थापलं गेल्यामुळं एकदम व्यवस्थित अशा वड्या पण होत आहेत. आणि आता आपण थोड्याशा तिरक्या वड्या पाडणार आहोत. हे बघा किती छान वड्या पडतायत याच्या. मिश्रण थोडं थंड झाल्यामुळं आता मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते याच्यातली, किती व्यवस्थित त्याचं हे झालेलं आहे. हे बघा, कुठेही ताटाला चिकटलेली नाही आहे, एकदम छान मऊ मऊ आणि पातळ वडी आहे. चला तर मग तुम्ही पण करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा.
मंडळी, मी आता थापीवडीची रेसिपी दाखवली तुम्हाला. तुम्हाला जर ती नक्की खरंच जर आवडली असेल मनापासून तर माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या रेसिपीजना लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. Thank you, bye.